नमस्कार, मी आहे Pravin Rathod. तुम्ही पाहता आमचं YouTube channel Tech Marathi Expert. तर मित्रांनो, अतिवृष्टी नुकसान भरपाईचे सर्व पैसे जे आहेत तीस जूनपर्यंत सर्व शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करणार असल्याची माहिती उप मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी या बैठकीमध्ये सांगितलेले आहे. आता बैठक कोणती आणि कोठे भरली आणि त्यासंबंधीची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये बघूया. तर चला व्हिडिओ स्टार्ट करूया. तर मित्रांनो, बघितलं तर शेतकऱ्यांना नुकसान भरपाईच्या मदतीची वाटप तीस जूनपर्यंत पूर्ण करा, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जिल्हा प्रशासनाला या ठिकाणी निर्देश दिलेले आहे. यामध्ये बघितलं तर राज्यातील शेतकरी नागरिक यांना नैसर्गिक आपत्ती शेती नुकसान भरपाईची मदत वाटप जे आहे तीस जूनपर्यंत पूर्ण करावे असे निर्देश या ठिकाणी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज दिले आहे. शेतकऱ्यांना वेळेवर मदत दिली पाहिजे. क्षेत्रीय अधिकाऱ्यांनी शेतकऱ्यांसाठी घेतलेल्या निर्णयांची अंमलबजावणी तातडीने करावी असे या ठिकाणी मुख्यमंत्र्यांनी जिल्हा प्रशासनाला या ठिकाणी निर्देश दिलेले आहे. खते बिये यांच्या लिंकेज करणाऱ्या विक्रेत्याबरोबरच कंपन्यांवरही कडक कारवाई करण्याचा निर्देश या ठिकाणी देण्यात आलेले आहे. बोगस बियाणावर सुद्धा कठोर कारवाई केली जाणार असल्याची माहिती देण्यात आलेली आहे. तर अशा प्रकारे बघितलं तर यंदा खरीपांचा लागवडसुद्धा एकशे बेचाळीस पॉईंट अडतीस कोटी अडतीस लाख हेक्टर या ठिकाणी राहणार असून त्यामध्ये कापूस पिकांसाठी या ठिकाणी चाळीस पॉईंट वीस लाख हेक्टर तर सोयाबीन पिकांसाठी पन्नास पॉईंट शहाऐंशी लाख हेक्टर या ठिकाणी पीक असणार तर आहे. तर अशा प्रकारे बघितलं तर या ठिकाणी अतिवृष्टी नुकसान भरपाईची रक्कम तुम्हाला तीस जूनपर्यंत मिळणार आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये सांगायचा विसरू नका. चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून साईडच्या नोटिफिकेशन बेलला प्रेस करा. धन्यवाद.